सद्गुरू गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताहाची आज समाप्ती आहे. या समाप्तीच्या दिवशी लाखो भाविकांसाठी बुंदी व चिवड्याचा प्रसाद देण्यात येतो. हा प्रसाद पॅक करण्यासाठी अगदी वृद्धांपासून चिमुकल्या मुलांनीही यामध्ये आपला हातभार लावला. तर आजसाठी काय तयारी केली गेली आहे याबाबत सप्ताह कमिटीच्या सदस्यांनी व स्वयंपाकगृह प्रमुखांनी दिलेली माहिती आपण बघूया. यासोबतच प्रसाद पॅक करण्यासाठी मदत करणाऱ्या एका चिमुकल्याच्या भावना काय आहे हेही आपण जाणून घेऊया.
तुझा
राजवर्धन पवन हुंबरे.
काय करतोय इथं तू?
सेवा.
किती वय किती तुझं?
सात वर्ष, पाच वर्ष.
बर, तर तू आता हे बुंदी भरू लागतोय का यांना? प्रसाद भरू लागतोय? सेवेकरू म्हणून आलेलो आहे म्हणा.
पुढच्या दिवशीच्या महाप्रसादासाठी कसं नियोजन आहे?
शेवटच्या दिवसाच्या महाप्रसादाचं नियोजन असं आहे, अं, पाचशे एक्कावन्न क्विंटल साखरेची बुंदी, त्याच्यानंतर पंधराशे अ, पोत्याचा चिवडा, शेव चिवडा महाप्रसादासाठी, त्याच्यानंतर अ, बुंदी, असं एकूण टोटल जवळजवळ तीन हजार अ, पोत्याचं अ, प्र महाप्रसादाचं नियोजन आहे.
आणि एक मग चिवडा.
तर आमच्या मते साधारण पंधरा लाख भाविक त्याच्यामध्ये महाप्रसादाचे लाभ घेते.
शेवटच्या दिवशीच्या महाप्रसादाची तयारी कशी चालू आहे?
शेवटच्या दिवशीची अ, इकडं स्टोअर रूममध्ये आम्ही साडेचारशे क्विंटलची बुंदीचा महाप्रसाद तयार के- केलेला आहे आणि आज साधारण अ, हजार ते बाराशे गोण्यांचा चिवडा हा स्टॉक करून त्याची पॅकिंगही झालेली आहे उद्याच्या महाप्रसाद परवाच्या महाप्रसाद प्रसादासाठी. आणि उद्याचा जे फराळ आहे ते अ, साडेतीनशे क्विंटल हे ट्रॉलीत भिजवायचं बी आता काम चालू आहे. आणि उद्या साधारण दहा वाजता ही फराळाची पंगत अ, उद्या अ, याच- अ, एकादशीची चालू होईल. त्यासाठी आम्ही संध्याकाळी.